श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे अडचणींबद्दल आभार. कोणतीही गोष्ट जेव्हा घडत असते तेव्हा ती कठीणच वाटते. शिक्षण घेत असताना आलेल्या आर्थिक अडचणी असोत, प्रपंच करत असताना झालेली मानसिक ओढाताण असो, या सगळ्या गोष्टी त्या त्यावेळी मोठ्या समस्या वाटतात. पण काही वर्षानंतर आपण जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा कधी कधी चक्क हसूही येतं. आपण इतक्या छोट्याशा कारणावरून किती गडबडून गेलो होतो ना. मुलीच्या लग्नाच्या वेळी अगदी साध्या साध्या गोष्टीचंही किती टेन्शन आलं होतं ना. घराची इनिशियल पेमेंट करताना किती ओढाताण झाली होती ना. असे असंख्य प्रसंग आपण प्रत्येकानं अनुभवलेलेच असतात. त्यावेळच्या प्रसंगाचं गांभीर्य नंतर तितकंच का जाणवत नसेल हा प्रश्न मला नेहमी पडायचा. जसं जसं अनुभवांचं गाठोडं समृद्ध होऊ लागलं तसतसं काही गोष्टींचं आकलन होऊ लागलं. अडचणी, प्रॉब्लेम्स हे प्रकार म्हणजे त्या त्या वेळची विपरीत परिस्थिती, आपली क्षमता, सहनशीलता जोखण्यासाठी आलेली. एकदा का ती धीरानं आणि सक्षमतेनं पार केली की लक्षात येतं की आपल्याला परमेश्वरानं जन्मतःच परिस्थितीशी सामना करण्याची प्रचंड क्षमता दिलेली आहे. पण ती क्षमता आपल्यावर संकट आल्याशिवाय समजत नाही आणि संकटांना तोंड दिल्याशिवाय विकसित होत नाही. तरीही आपण संकटांना घाबरून संकट देऊ नकोस रे देवा अशी प्रार्थना करतो. मग आता प्रश्न असा आहे की आपल्याला स्वतःचा विकास करायचा आहे की नाही? करायचा असेल तर अशी श्रद्धा विकसित करायची की अडचणी येतात त्या आपल्याला सक्षम बनवण्यासाठी, जाणीवा जागृत करण्यासाठी. अशी श्रद्धा, अशा जाणीवा जागृत करण्यासाठी पुस्तकी शिक्षणाची गरज नसतेच. गरज असते अनुभवातून शिकण्याच्या वृत्तीची.